मित्रांनो, आता आपण वेळेचं नियोजन कसं करायचं ते बघितलं, कारण की कमी वेळात आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करायचे असतात, त्यामुळे वेळेचं योग्य नियोजन करा. जे प्रश्न अडतात ते प्रश्न स्किप करा. स्किप करा म्हणजे त्याला टिक करूनच पुढे जा. आणि मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये एलिमिनेशन मेथड सांगितली, त्या पद्धतीने ते प्रश्न सोडवा. हा, त्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने मी पेपर सोडत गेलो. मराठी आलं, त्यानंतर मिक्स क्वेश्चन यायला लागले, खालीवरती प्रश्न यायला लागले, म्हणजे मराठीचे लगेच इंग्रजीचा, लगेच मग मानसशास्त्र, मग असे प्रश्न सोडवत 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 मी एकशे एकशे साठ पर्यंत आलो आणि शेवटचे माझ्याकडे दहा मिनिटं बाकी होते. त्या दहा मिनिटामध्ये मी थोड्याफार प्रमाणात एलिमिनेशन मेथडचा वापर करून ते प्रश्न सोडवले. पण मित्रांनो, प्रश्न सोडवत असताना मराठीचे प्रश्न अगदी सोपे असतात, ते पटकन तुम्ही टिक केले पाहिजे. इंग्रजीचे, मराठीचे आणि मानसशास्त्र हे आपले हक्काचे मार्क आहेत, जी के ते मार्क आपल्या हातातून गेले नाही पाहिजे. एकशे वीस पैकी तुम्हाला कमीत कमी ऐंशी ते नव्वद मार्क पहिल्या सेक्शनमध्ये पडलेच पाहिजे. आणि जो आपला ऐंशी मार्काचा गणित आणि बुद्धिमत्तेचा जो सेक्शन आहे तिथं कमीत कमी साठ ते साठ पर्यंत पोहोचण्याचा तुम्ही प्रयत्न केलाच पाहिजे.